महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्यासमोर अनेक विविध कथा घेऊन येत आहे. त्यापैकीच ही एक कथा. या कथेमधून तुम्हाला तुमच्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतील. जसे की विष्णूच्या ध्वजावर गरुड का आहे? विष्णूचा ध्वज गरुड ध्वज म्हणून का ओळखला जातो? विष्णूचे वाहन गरुड का आहे? गरुडाला अमरत्व कसे प्राप्त झाले? गरुडाला पक्ष्यांचा राजा म्हणून ख्याती कशी मिळाली? नाग आणि गरुड म्हणजे सर्प आणि गरुड हे एकमेकांचे वैरी का आहेत? नाग, साप हे गरुडाचे भक्ष्य का आहेत? सर्प द्वी जिव्हा म्हणून का ओळखले जातात? दर्भाला पावित्र्य कसे प्राप्त झाले? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे या कथेमधून तुम्हाला सापडतील. तेव्हा बघायला आणि ऐकायला विसरू नका विनता कदृ. आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. विनता आणि कदृ. दक्ष प्रजापतीने आपल्या 13 कन्या कश्यप ऋषीला भार्या म्हणून दिल्या. त्यापैकी दोघींची नावे विनता आणि कदृ अशी होती. त्या दोघीही अत्यंत रूपवान होत्या. त्यांनी केलेल्या उत्तम सेवेने संतुष्ट होऊन महर्षी कश्यपाने त्यांच्यावर अनुग्रह केला व वर मागण्यास सांगितले. कद्रूने आपण 1000 शक्तिशाली नागांची माता व्हावे असा वर मागितला, तर कद्रूच्या 1000 पुत्रांपेक्षा वरचढ असे 2 पुत्र विनतेने मागितले. त्यांची मागणी मान्य झाली. दोघीही मनासारखे झाल्याने कृतकृत्य झाल्या. तदनंतर कश्यप ऋषी तपश्चर्या करण्यास निघून गेले. कालांतराने कद्रूने 1000 अंडी घातली, तर विनतेने 2 अंडी घातली. त्या अंड्यांना उबवण्याकरता उबदार भांड्यात ठेवण्यात आले. योग्य काळ लोटल्यानंतर कद्रूचे पुत्र वळवळत अंड्याबाहेर आले, परंतु विनतेचे पुत्र काही अंड्याबाहेर येईनात. पुत्रप्राप्तीकरता आसुसलेली विनता त्यामुळे खिन्न झाली. उतावळेपणाने तिने एक अंडे फोडले. त्या अंड्यात कमरेच्या वर परिपूर्ण शरीर असलेला, परंतु कमरेच्या खाली लुळा असा तिचा पुत्र तिला दिसला. जन्मतःच त्या पुत्राने तिला शाप दिला.
माझी पूर्ण वाढ झाली नसताना पुत्रप्राप्तीच्या ध्यासाने भ्रमिष्ट होऊन अंडे फोडून तू माझे नुकसान केलेले आहेस. जिच्याशी तू सतत स्पर्धा करीत असतेस त्या कद्रूचे दास्यत्व तुला पत्करावे लागेल आणि दुसऱ्या अंड्याबाबत धीर धरलास तर त्यातून उत्पन्न होणारा तुझा पुत्र तुझी या दास्यातून मुक्तता करेल. ही शापवाणी उच्चारून तो अंतरिक्षात निघून गेला व तो सूर्याचा सारथी अरुण या नावाने विख्यात झाला. योग्य काळानंतर तिचा दुसरा पुत्र गरुड जन्मास आला. एकदा विनता आणि कदृ एकमेकींना भेटल्या. त्यांना उचैःश्रवा नावाचा दिव्य अश्व त्यांच्याजवळ आलेला दिसला. त्यानंतर कदृ विनताला म्हणाली, या उचैःश्रवा अश्वाचा रंग कोणता आहे हे मला पटकन सांग पाहू. यावर विनता उद्गारली, हा अश्व पांढरा शुभ्र आहे असे मला वाटते. कदृ म्हणाली, मला असे वाटते की तो शुभ्र असला तरी त्याचे शेपूट मात्र काळे आहे. चल आपण दोघी पैज लावू. जी पैज जिंकेल तिचे दुसरीने दास्यत्व पत्करावे. दुसरे दिवशी आपण परत त्याला जवळून पाहून खातरजमा करून पैजेचा निवाडा करू असे ठरवून दोघी घरी परतल्या. घरी गेल्यानंतर कद्रूच्या पोटात कपट आले. तिने आपल्या पुत्रांना जवळ बोलावून सांगितले, तुम्ही ताबडतोब काळ्या कुळकुळीत केसांचे रूप धारण करा आणि उच्चैश्रवाच्या शेपटीला जाऊन चिकटा, म्हणजे त्याची शेपटी काळी होईल आणि मी पैज जिंकेन. माझ्या या आज्ञेचे तुम्ही त्वरित पालन करायला हवे. तिच्या 1000 पुत्रांना असे करणे योग्य वाटले नाही. त्यांनी तिची आज्ञा झिडकारून लावली. कद्रूचा पारा चढला. ती संतापाने उद्गारली, तुम्हा सर्वांचा जनमेजयाच्या सर्पसत्रात नाश होईल. रात्र संपली, पहाट झाली, सूर्य उगवला. प्रक्षुब्ध मनोवस्थेत त्या दोघी मोठ्या उत्सुकतेने निघाल्या. तोपर्यंत नागांना मातेची अवज्ञा केल्याबद्दल पश्चात्ताप झाला होता. त्यांनी आपसात विचारविनिमय केला. त्यांना वाटले, मातेच्या आज्ञेचे पालन करणे आपले कर्तव्य आहे. ती मोठी करारी आहे. ती आपल्याला दग्ध करण्यास मागे पुढे पाहणार नाही. त्यापेक्षा तिच्या मर्जीप्रमाणे वागलो तर ती आपल्याला क्षमासुद्धा करेल.
हा विचार पक्का झाल्यानंतर ते नाग उच्चैश्रवाच्या पृच्छाला जाऊन चिकटले. उचैःश्रवा महासागराजवळ उभा आहे असे कळल्यामुळे त्या दोघी भगिनी महासागरानजीक गेल्या. उच्चैश्रवाच्या अगदी जवळ गेल्यानंतर चंद्रकिरणासारखी कांती असलेल्या त्या दिव्य अश्वाचे शेपूट मात्र काळे असल्याचे बघून विनता अतिशय म्लान झाली, उदास झाली. पैंज जिंकल्यामुळे अत्यंत आनंदी झालेल्या कद्रूने तिला आपली दासी होण्यास भाग पाडले. आपल्या पुत्रांनी आपली आज्ञा पाळली हे बघून कद्रूने त्यांना उशाप दिला की तुमची भगिनी जरत्कारू आणि जरत्कारू ऋषी यांच्या मिलनातून जो पुत्र जन्मास येईल तो तुमचे रक्षण करेल. कद्रूची प्रत्येक आज्ञा आपल्या मातेला पाळावी लागते हे बघून गरुडाला अत्यंत दुःख झाले. तो नागांना म्हणाला, तुमचे कोणते ईप्सित साध्य केल्यास माझी व माझ्या मातेची दास्यातून मुक्तता कराल? त्याला नागांनी सांगितले की तू आम्हाला देवांनी कडेकोट बंदोबस्तात ठेवलेले अमृत आणून दे, आम्ही तुम्हा दोघांची दास्यातून मुक्तता करू. हे ऐकताच गरुड अमृताच्या शोधार्थ निघाला. वाटेत अनेक संकटांचा सामना करून गरुड देवलोकी पोहोचला. सर्व देवांना परास्त करून अमृतकुंभाचे त्याने हरण केले. गरुडाने अमृतकुंभाचे हरण तर केले, परंतु त्यातील एका थेंबालाही त्याने स्पर्श केला नाही. हे बघून भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी गरुडाला वर मागण्यास सांगितले. तेव्हा त्याने विष्णूकडून दोन वर मागितले. अंतरिक्षात मी नेहमी तुमच्या ध्वजावर वास्तव्य करावे आणि अमृतपाशन न करता देखील मी अजर अमर व्हावे. विष्णूने त्याला दोन्ही वर प्रदान केले. त्यामुळे विष्णूला गरुड ध्वज म्हणतात. गरुडही विष्णूला म्हणाला, मलाही तुम्हाला काही देण्याची इच्छा आहे, तेव्हा आपणास काय हवे ते मागून घ्यावे. तेव्हा विष्णूने त्याला स्वतःचे वाहन व्हावे असे सुचविले. वाटेत गरुडाची इंद्राशी भेट झाली. इंद्राने त्याला वज्राने मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काहीही झाले नाही. शेवटी गरुड त्याला म्हणाला, तुझ्या या अमोघ अस्त्राचा मान राखावा म्हणून मी माझ्या एका पिसाचा त्याग करतो आहे.
इंद्रास गरुडाची शक्ती बघून अत्यंत आश्चर्य वाटले व त्याने गरुडासमोर सख्यत्वाचा प्रस्ताव मांडला व अमृत परत देण्याची विनंती केली. गरुड म्हणाला, माझे देवांशी काही वैर नाही. मी एका विशिष्ट हेतूने हे अमृत घेऊन जात आहे, पण ते देवांशिवाय इतर कुणालाही मिळू नये अशीच माझी इच्छा आहे. फक्त तुझ्या कृपेने हे महाबलाढ्य भुजंग माझे कायमचे भक्ष्य व्हावेत एवढीच माझी इच्छा आहे. त्याला इंद्राने इच्छित वर दिला व त्याने ठेवलेले अमृत आपण नक्की परत घेऊन जाऊ व नागांना त्यातील एकही थेंब मिळू देणार नाही अशी पुनश्च ग्वाही त्याने इंद्राला दिली. त्यानंतर गरुड आपल्या मातेजवळ गेला. तो भुजंगांना म्हणाला, हे अमृत मी तुमच्याकरता मोठ्या कष्टाने घेऊन आलो आहे. त्यासाठी मी प्रत्यक्ष देवांशीही वैर पत्करले आहे. आता तुम्ही माझी व माझ्या मातेची दास्यातून मुक्तता करा आणि शुचिर्भूत होऊन या अमृताचे प्राशन करा. मी हा अमृत कलश येथे दर्भावर ठेवतो आहे. होय होय, तसेच होवो, असे म्हणून ते सर्व सर्प स्नानाला निघून गेले. त्यांची पाठ फिरताच या क्षणाचीच वाट बघत असलेल्या इंद्राने अमृताचे हरण केले व तो तेथून स्वर्गात निघून गेला. प्रसन्नचित्त सर्प जेव्हा परत आले तेव्हा अमृत कलश नाहीसा झालेला. आपण केलेल्या कपटाला कपटानेच उत्तर मिळाले हे त्यांनी जाणले. अमृताचे काही थेंब दर्भावर सांडले असतील या आशेने ते दर्भालाच चाटायला लागले. त्यामुळे त्यांच्या जिव्हा चिरल्या गेल्या. त्यामुळे सर्प तेव्हापासून द्वी जिव्ह म्हणून ओळखले जाऊ लागले. दर्भावर अमृत कलश ठेवला होता म्हणून तेव्हापासून दर्भाला पावित्र्य मिळाले. पक्ष्यांचा राजा म्हणून गरुडाची ख्याती झाली व तो विनतेच्या आनंदाचे निधान झाला. युगानुयुगे चालत असलेल्या सवती मत्सराचा प्रत्यय आपल्याला या कथेतून मिळतो. सख्ख्या बहिणी सवती झाल्यानंतर आपले सख्यत्व विसरून वैरिणी होतात. स्वामित्वाची भावना प्रबळ होते. आपल्या अपत्यांच्या हक्कांचे रक्षण करताना इतरांच्या हक्कांची पायमल्ली होत आहे हेही त्या विसरतात.
प्राचीनच काय तर मध्ययुगीन इतिहासही असाच रक्तरंजित आहे याची साक्ष देतो. बहुपत्निकत्वाच्या प्रथेचे हेच फलित आहे. स्वार्थ आणि मत्सर या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या नवप्रेरणा एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.